आज आपण आमरस कसा बनवायचा ती रेसिपी पाहणार आहोत. तर मी एक आंबा उकडून घेतलेला आहे, त्याचा असा छान असा कस काढलेला आहे. तर मी त्यामध्ये अर्धा चमच थोडं मीठ घालते आणि एक वाटी एक वाटी साखर घालते. तुम्हाला जेवढा गोड हवा असेल तेवढी तुम्ही साखर घालू शकता. तर मला थोडा तर मला थोडं गोड हवा आहे, तर मी थोडी आणखी साखर घालत आहे.
ते
तर आता छान याला मस्त दोन उकळ्या येऊ द्यायच्या. उकळ्या आल्यानंतर आपला झटपट असा आमरस खाण्यासाठी तयार होत आहे. तर चला तर आता आपण उकळी यायची वाट बघू. उकळी आल्यानंतर दाखवते.
सगळ्या उन्हात गेलती म्हणजे वावरात प्रचार करत. संध्याकाळी पाहत गेली असेल. हम्म.
चला तर आपल्या आमरसाला उकळी यायला सुरुवात झाली आहे. तर अशा दोन तीन उकळ्या काढून घ्यायच्या आणि आपला आमरस तयार होते. असं छान मस्त असं हलवून घ्यायचं, म्हणजे आपण साखर टाकलेली पूर्ण विरघळून जाते. तर तुम्हाला कसा वाटला आमरस नक्की सांगा. कमी वेळात तयार होणारा आमरस आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.